नमस्कार, welcome to my channel. आज मी बनवले आहे चटपटीत असे मोमोज आणि सोबत एकदम चटकदार, मजेदार, झणझणीत अशी चटणी. तर ही चटणी बनवण्यासाठी मी इथे घेतलेली आहे कोथिंबीरची जाडसर अशा काड्या, त्यानंतर अद्रक, लसण, लाल मिरची तुमच्या चवीनुसार, ही फारशी तिखट नव्हती. त्यानंतर कांदा, 3 टोमॅटो आणि गाजर घातलेला आहे. गाजराने काय चटणी आपली थिक होते, म्हणजे कॉर्नफ्लोअर वगैरे घालायचं काम पडत नाही. गरजेनुसार पाणी घालायचं आणि 15 ते 20 मिनटं याला चांगलं शिजवून घ्यायचं. शिजल्यानंतर बघायचं, चेक करायचं आणि झाकण ठेवून थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. मी इथे अर्धा किलो पत्ताकोबी घेतलेला आहे, तो आपल्याला असा किसून घ्यायचा आहे. किसल्यानं काय होतं की एकसारखं असं बारीक होतो. त्यानंतर एक गाजरसुद्धा मी इथे असं बारीक किसून घेते, सोबत एक कांदा कापून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे आपल्याला अद्रक, लसण आणि हिरवी मिरची ही आपल्याला मिक्सरमध्ये घालून जाडसर अशी वाटून घ्यायची आहे. इकडे कढईमध्ये तेल घालायचं आणि हे जाडसर वाटलेलं वाटण कढईमध्ये घालायचं, सोबत कांदासुद्धा घालायचा आणि छान परतून घ्यायचं आहे. परतल्यानंतर त्यामध्ये पत्ताकोबी आणि गाजर घालायचं आहे आणि ही क्रिया आपल्याला फास्ट करायची, कारण ही भाजी आपल्याला शिजवायची नाही आहे, फक्त त्यातले पाण्याचे घटक कमी करायचे आहेत, म्हणून याला फुल गॅसवरच परतवायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स झालं, यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, 1 चमचा सोया सॉस घालायचा, म्हणजे काय चव छान येते. याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. बऱ्यापैकी कोरडी झाली आहे भाजी. आता गॅस बंद करून भाजी थंड करून घेऊया. इकडे मी 1 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी मैदा असं दोघं मिक्स करून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून याला घट्ट असं मळून घ्यायचं आहे. मळलेलं पीठ एका पातेल्यामध्ये ठेवून घेऊया, म्हणजे काय की हे पीठ छान मुरल्या जाईल. तोपर्यंत थंड झालेलं चटणीचं सर्व साहित्य मिक्सरच्या जारमध्ये काढायचं आणि हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता सुंदर असा रंगही आलेला आहे आणि घट्टही आपली इथे चटणी तयार झालेली आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, साखर घालायची, थोडंसं व्हिनेगर, 1 चमचा सोया सॉस आणि भरपूर अशी कोथिंबीर घालून याला असं व्यवस्थित मिक्स करायचं, म्हणजे आपली इथे मोमोजची चटणी तयार झालेली आहे. आता आपण तयार पिठाला थोडंसं मळून घेऊया आणि मळलेल्या पिठाचा एक छोटा गोळा घ्यायचा आणि शक्य तितकी पातळ आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. आपले सर्व मोमोज एकसारखे यावेत म्हणून घरगुती कटरचा वापर करायचा आणि त्याच्या अशा छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घ्यायच्या. आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. आता एक एक पुरी घ्यायची, त्यामध्ये तयार मसाला व्यवस्थित असा भरायचा आणि आपण जशी करंजीला मुरड घालतो तशीच पण ही उलट्या साईडनं मुरड घालायची, करंजीसारखा असा आकार द्यायचा, म्हणजे आपला इथे मोमोज तयार झालेला आहे. तुम्ही हवे त्या आकारामध्ये तयार करू शकता. इथे आपले सर्व मोमोज असे तयार झालेले आहेत. इकडे साईडला मी स्टीमर तयार केलेला आहे, त्यामध्ये कढईमध्ये पाणी घातलं, त्यावर गाळणी ठेवलेली आहे आणि मस्त वाफ भरू दिली. त्यानंतर एक एक असा मोमोज त्यावर ठेवला आणि आता हे यावर झाकण ठेवायचं आणि 15 ते 20 मिनटं याला छान वाफवून घ्यायचे. असे ट्रान्सपरंट झाले की आपले मोमोज खाण्यासाठी तयार झालेले आहेत. आता गरमागरम वाफळते चटपटीत असे मोमोज आणि झणझणीत चटकदार अशी चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर हे मोमोज आणि ही चटणी तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.